हे आपण काय ठेवले? तीन चेंडू आहे का नाही? हा, तीन चेंडू ठेवले. मग याच्यातलं आपल्या सगळ्यात लहान चेंडू कोणता आहे? छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि सगळ्यात मोठा चेंडू कोणता आहे? व्हेरी गुड, छान, टाळ्या वाजवा. बसा, हे चेंडूचं झालं. आता काय करायचं आपण? हे तीन पुस्तकं ठेवू. हा, हे तीन पुस्तकं ठेवले की नाही? मग आता तिकडे बस बघ. याच्यातले सगळ्यात लहान पुस्तक कोणतं आहे? कोणी ओळखीत आहे सगळ्यात लहान पुस्तक? सगळ्यात लहान पुस्तक ओळखायचं. छान, हातात घेऊन दाखवायचं. सगळ्यात लहान पुस्तक हे म्हणायचं. दाखव. हा, छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि याच्यातलं सगळ्यात मोठं पुस्तक कोणतं या तिन्हीपैकी? हातात घेऊन दाखवायचं. सगळ्यात मोठं पुस्तक. व्हेरी गुड, छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. मग लहान मोठं कळलं पाहिजे ना. ठेव, ठेव.